ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका ओळखीच्या विषयावर बोलणार आहोत, सप्तचक्र.
हो.
पण यात एक वेगळेपण आहे. आपण श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या पूर्ण योगाच्या दृष्टिकोनातून ह्या चक्रांकडे पाहणार आहोत.
अगदी.
म्हणजे ती नक्की काय आहेत, कुठे आहेत आणि पूर्ण योगात त्यांचं महत्त्व काय, विशेषतः तंत्रमार्ग आणि पूर्ण योगातला फरक काय, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
निश्चितच. ही चक्र म्हणजे आपल्या सूक्ष्म शरीरातली शक्ती केंद्र. ती डोळ्यांना दिसत नाहीत हे खरं आहे, हो, साधनेतून त्यांचा अनुभव घेता येतो.
पण अनुभवता येतात.
श्रीमाताजी म्हणतात की ही केंद्र अस्तित्वात आहेत, ती जागृत होऊ शकतात आणि त्यांच्या जागृतीने आपल्या चेतनेत मोठा बदल घडतो. ही वस्तुस्थिती आहे.
अच्छा, तर सुरुवात कुठून करायची? सामान्यतः मूलाधार चक्रपासून करतात ना?
हो, सामान्यतः तसं करतात, पण पूर्ण योगात सुरुवात वरून होते, सहस्त्रदल चक्रापासून.
सहस्रदल म्हणजे डोक्याच्या वरचं.
अगदी.
डोक्याच्या वरच्या बाजूस 1000 पाकळ्यांचं. हजार म्हणजे काय, तर अगणित शक्यतांचं प्रतीक. त्याचा रंग निळसर आणि भोवती सोनेरी प्रकाश असतो म्हणतात.
आणि हे कशाशी जोडलेलं आहे?
हे आपल्या उच्चतर चेतनेशी जोडलेलं आहे, म्हणजे हायर माइंड, ओव्हर माइंड वगैरे.
बरं, त्यानंतर मग?
त्यानंतर येतं आज्ञाचक्र, भ्रूमध्यात. दोन पाकळ्या, पांढरा रंग. हे विचारशक्तीचं केंद्र आहे, बरोबर?
हो, विचारशक्ती, मानसिक इच्छाशक्ती आणि दृष्टी म्हणजे विजन याचं केंद्र. पण इथे श्री अरविंदांनी एक इशारा दिलाय.
काय?
की इथे लक्ष केंद्रित करताना नुसत्या मानसिक कल्पनांमध्ये रमून जाऊ नये, कारण ते अनुभव केवळ मानसिक पातळीवरचे असू शकतात.
अच्छा, त्यांनाच आध्यात्मिक सत्य समजण्याची चूक होऊ शकते.
अगदी. मग आहे विशुद्ध चक्र, कंठाच्या ठिकाणी.
16 पाकळ्या, रंग करडा किंवा ग्रे. हे अभिव्यक्तीचं केंद्र झालं मग.
बरोबर, मनातले विचार बाहेर व्यक्त करण्याचं.
आणि मग येतं सगळ्यात महत्त्वाचं केंद्र.
अनाहत चक्र, हृदय केंद्र, छातीच्या मध्यभागी.
याला पूर्णयोगात खूप महत्त्व आहे असं ऐकलंय.
हो, खूप. कारण याची भूमिका दुहेरी आहे. म्हणजे समोरच्या बाजूला हे भावनिक केंद्र आहे, पण आत खोलवर चैत्यपुरुषाचं स्थान आहे.
चैत्यपुरुष म्हणजे आपला खरा आत्मा?
हो, आपला खरा अंतर्यामी, ईश्वरी अंश. याचा रंग सोनेरी गुलाबीसर असतो म्हणतात आणि 12 पाकळ्या. हे विवेक जागृत करतं, म्हणजे काय खरं काय खोटं हे जाणण्याची क्षमता.
म्हणून श्रीमाताजींनी यावर इतका भर दिलाय, कारण ईश्वरी साक्षात्कार इथेच होतो.
अगदी. याच केंद्राच्या जागृतीने खरं आंतरिक परिवर्तन सुरू होतं, ज्याला सायकिक ट्रान्सफॉर्मेशन म्हणतात.
आणि बाकीची चक्र? ती पण थोडक्यात सांगाल का?
हो, मग आहे मणिपूर चक्र, नाभीजवळ. हे उच्चतर प्राणाचं केंद्र आहे, म्हणजे महत्वाकांक्षा, राग वगैरे भावनांशी संबंधित.
अच्छा.
त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र, लिंगस्थानाच्या थोडं वर. हे कनिष्ठ प्राणाचं केंद्र, म्हणजे छोट्या इच्छा, वासना यांचं. आणि शेवटी मूलाधार चक्र.
मणक्याच्या तळाशी, जे आपल्या स्थूल शरीराशी जोडलेलं आहे.
बरोबर.
आता तंत्रमार्ग आणि पूर्ण योगातला मुख्य फरक काय आहे? तंत्रात ती कुंडलिनी शक्ती मूलाधारातून जागृत होऊन वर चढते असं मानतात ना?
हो. तंत्रमार्गातला भर हा कुंडलिनी शक्तीच्या आरोहणावर असतो, खालून वर.
आणि पूर्णयोगात?
पूर्ण योगात प्रक्रिया उलटी आहे असं म्हणतात. म्हणजे दिव्य शक्ती वरून खाली उतरते, सहस्त्रदल चक्रातून. याला अवरोहण म्हणतात. ही शक्ती खाली उतरत उतरत चक्र खुली करते आपोआप.
म्हणजे हठयोगासारखं चक्रांवर जोर देणं तसं काही नाहीये.
नाही, इथे जोर आहे तो अभीप्सा, म्हणजे ईश्वराकडे जाण्याची तीव्र ओढ, नकार म्हणजे चुकीच्या गोष्टींना नकार देणं, आणि समर्पण म्हणजे स्वतःला त्या दिव्य शक्तीला सोपवून देणं, या त्रिसूत्रीवर.
म्हणजे साधकाची भूमिका स्वतःहून चक्र जागृत करण्याऐवजी स्वतःला तयार करण्याची आहे?
बरोबर. ती दिव्य शक्तीचं साधकाची तयारी बघून योग्य वेळी सुरक्षितपणे चक्र विकसित करते. म्हणून हा मार्ग जास्त सहज आणि सुरक्षित मानला जातो.
म्हणजे इथे फक्त कुंडलिनीचं वर जाणं नाही, तर संपूर्ण चेतनेचं वर जाणं, आरोहण, आणि दिव्य शक्तीचं खाली येणं, अवरोहण, या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत.
अगदी तसंच. म्हणूनच पूर्ण योगात सहस्त्रदल आणि विशेषतः अनाहत चक्रावर लक्ष केंद्रित करायला सांगतात. अनाहत चक्रातून सायकिक ट्रान्सफॉर्मेशन आणि सहस्रदल चक्रातून उतरणाऱ्या उच्चतर शक्तीमुळे स्पिरिच्युअल ट्रान्सफॉर्मेशन साधतं.
आणि ही चक्र खुली झाल्यावर काय होतं? काय अनुभव येतात?
शक्तीचा प्रवाह वाढतो सूक्ष्म शरीरात. साधकाला अनुभव येऊ लागतात, जसं प्रकाश दिसणं किंवा आज्ञाचक्रात काही प्रतिमा, चिन्ह दिसणं. हृदय केंद्रात अगदी खोलवरचे शांत, आनंदी अनुभव येतात.
बाह्य आणि आंतरिक चेतनेतला फरक जाणवायला लागतो.
तो फरक स्पष्ट होतो. इतकंच नाही तर त्या त्या चक्राशी संबंधित जी सूक्ष्म वैश्विक प्रतलं आहेत, म्हणजे प्लेन्स ऑफ एक्झिस्टन्स, त्यांच्याशीही साधकाचा संपर्क होऊ शकतो.
म्हणजे पूर्ण योगातला हा चक्रांचा विचार केवळ काही बिंदूंवर लक्ष केंद्रित करण्यापुरता नाहीये, तर तर हा चेतनेच्या विस्ताराचा आणि दिव्य शक्तीच्या अवरोहणाचा एक संपूर्ण प्रवास आहे.
नाही, अजिबात नाही. अगदी. जो हट्टाने नाही तर अभीप्सा आणि समर्पणाने साधायचा आहे.
जाता जाता एक विचार मनात आला.
बोला.
तुम्ही म्हणालात की श्रीअरविंद आणि श्रीमाताजींनी एका भविष्याबद्दल म्हटलंय.
हो, एक विलक्षण विचार आहे तो खरं तर. त्यांनी असं वर्तवलंय की कदाचित खूप पुढच्या काळात मानवी उत्क्रांतीच्या एका टप्प्यावर ही सूक्ष्मचक्र आपल्या स्थूल शारीरिक अवयवांची जागा घेतील.
म्हणजे?
अवयवांची जागा घेतील. हो, म्हणजे उदाहरणार्थ हृदय केंद्र प्रत्यक्ष आपलं भौतिक हृदय बनेल किंवा त्याची कार्य करेल. मानवी चेतनेच्या आणि शरीराच्या उत्क्रांतीच्या दृष्टीने हा एक अद्भुत विचार आहे.
खरंच या माहितीमुळे आपल्या अंतरंगात डोकावून पाहण्याची आणि या विषयावर अधिक जाणून घेण्याची प्रेरणा श्रोत्यांना नक्की मिळेल अशी आशा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.